केंद्रात narendra modi यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये देशातील जनतेसाठी योजनांची संख्या चांगलीच वाढताना दिसतीये. लाडली बहन, लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि मुख्यमंत्री वयोश्री योजनेनंतर आता केंद्र सरकारची N P S वात्सल्य योजना जाहीर करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते केंद्र सरकारच्या N P S वात्सल्य योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे. दिल्लीत या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पुणे इथं करण्यात आलं. त्यानंतर आता N P S वात्सल्य योजनेची सुरुवात झाली आहे. N P S वात्सल्य ही अतिशय महत्त्वपूर्ण योजना केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाने यंदाच्या अर्थसंकल्पात जाहीर केली होती. त्यानंतर आता ती प्रत्यक्षात अंमलात आणण्यात येते. वात्सल्य याचा अर्थ माया आणि ममता हा आहे. आता या योजनेतही या दोन गोष्टींचं प्रतिबिंब दिसणार आहे. पूर्वीच्या काळी केवळ पेन्शन या कारणासाठी शासकीय नोकरीस प्राधान्य दिलं जायचं. नंतरच्या काळात एन पी एसच्या स्वरूपात पेन्शनची संधी खाजगी नोकरदारांनाही उपलब्ध करून देण्यात आली. आता अल्पवयीन मुलांसाठी N P S वात्सल्य योजनेच्या माध्यमातून ही संधी प्राप्त झाली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश मुलांचं भविष्य सुरक्षित व्हावं हा आहे. या योजनेद्वारे मुलांचं बँकेत खातं उघडण्यात येईल. N P S वात्सल्य योजना ही शून्य ते अठरा वयोगटातील बालकांसाठीची नवीन पेन्शन योजना आहे. पालक आपल्या मुलांच्या नावे या पेन्शन योजनेत महिन्याला किमान एक हजार तर वर्षभरात कमाल अमर्यादित रक्कम जमा करू शकतात. मुलांच्या अठरा वर्षापर्यंत हे खातं पालक चालवतील, त्यानंतर मुलांच्या नावे हे खातं ट्रान्सफर केलं जाईल. मुलगा अठरा वर्षाचा झाला की हे खातं अखंडपणे नियमित एन पी एस खात्यात किंवा एन पी एस नसलेल्या योजनेत रूपांतरित केलं जाऊ शकतं. थोडक्यात बालकाच्या भविष्यासाठी राष्ट्रीय पेन्शन योजनेचं खातं शून्य ते अठरा या वयोगटातच उघडण्याची ही योजना आहे. मुलांचं भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टीने ही योजना अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या योजनेअंतर्गत सरासरी वार्षिक परतावा चौदा टक्क्यापर्यंत आहे. जर तुम्ही तीन वर्षाच्या मुलासाठी पंधरा वर्षासाठी दरमहा पंधरा हजार रुपयांची गुंतवणूक केली आणि त्यावर चौदा टक्के वार्षिक परतावा मिळत असेल तर पंधरा वर्षानंतर ही रक्कम अंदाजे एक्क्याण्णव लाख त्र्याण्णव हजार इतकी होईल. आता पाहूया या योजनेसाठी कोणते कागदपत्र लागतात. पालकांसाठी ओळखीचा पुरावा, यामध्ये Aadhaar card, PAN card, passport किंवा ड्रायव्हिंग लायसन्स इत्यादी यासह पत्त्याचा पुरावा म्हणून वर्तमान पत्त्यासंदर्भात कोणतंही एक अधिकृत दस्तऐवज लागणार आहे. अल्पवयीन व्यक्तीसाठी वयाचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा देखील लागणार आहे. याशिवाय mobile number, email I D, photo हे कागदपत्र सादर करावे लागतील. ई एन पी एस पोर्टलला भेट द्या, जी वेबसाईट आहे E N P S dot N S D L dot com किंवा N P S dot K fintech dot com. यावर नवीन खातं नोंदणी हा पर्याय निवडा. त्यानंतर त्याच्यामध्ये तपशील भरा. PAN number, Aadhaar card number किंवा मोबाईल नंबर तपशील भरताना वापरा. के वाय सी प्रक्रिया तुम्हाला करावी लागेल. तुमची बँक के वाय सी प्रक्रिया पूर्ण करेल. पी आर ए एन क्रमांक नोंदणी केल्यानंतर तुम्हाला कायम सेवानिवृत्ती खाते क्रमांक म्हणजेच पी आर ए एन दिला जाईल.
यामध्ये किमान ठेव ही एक हजार रुपये ठेवता येईल. याशिवाय आपण अमर्याद रक्कमही इथे ठेवू शकता. ही योजना नक्कीच लहान मुलांसाठी अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर या योजनेची माहिती घेऊन त्याचा नक्की लाभ घ्या.